कोकणातील खरं सोनं, पांढरं सोनं, व्हाईट गोल्ड याला म्हटलं जातं, व्हाईट गोल्ड. कळ्या बघा काय जबरदस्त आहे आणि वास एवढा खमंग सुटलाय ना. मंडळी इकडे बघता, हे बघा छत्री भेटली आपल्याला, छत्री, पांढरी छत्री. हा, इकडे थोड्या कळ्या आहेत, बाकीचे इकडे नाही बघा, हे फुललेत मस्त, काय भारी वाटतात बघा, एक नंबर. समोर निसर्ग सौंदर्य आणि हातात आहे कोकणातील खरं सोनं. हे बघा. नमस्कार, शुभ सकाळ मंडळी, मी सौरभ सकाळ सकाळ स्वागत करतो तुमचं कोकणातील आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी सकाळ सकाळ स्वागत करतो कारण आज आपण सकाळ चालू होते म्हणजे कोकणातील एक आगीवेगळी भाजी म्हणजेच रोवणं काढण्यासाठी. तर मंडळी सलग जर एक चार पाच दिवस पाऊस पडत असेल ना कोकणात, तर ही रोवणं आपल्याला भेटतात किंवा रोवणं रानात उगवलेली पाहायला मिळतात. तर कोकणातील एक सर्वात महागडी भाजी म्हणजे कोकणातील काजूगर आणि दुसरी म्हणजे रोवणं. तर या रोवणं म्हणजे अळंबीमध्ये काही ठिकाणी अळंबी बोलतात तर काही ठिकाणी रोवणं. तर या याच्यामध्ये ना बरेच असे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. एक म्हणजे चुडिया, दुसरी म्हणजे चितळ्या, दुसरी कुरटे रोवणं आणि पांढरी रोवणं, हे असे बरेचसे असे प्रकार पाहायला मिळतात. तर मम्मीने परवाच्या दिवशी पांढऱ्या रोवणाच्या कळ्या बघून ठेवल्या नाहीत, तर त्याच मी जेव्हा काल गेलो तर तेव्हा त्या थोड्या मोठ्या झाल्या होत्या आणि आज सकाळीच चाललो आहे कारण त्या सकाळीच फुलल्या असतील, तर त्या आणण्यासाठी चाललो आहे. तर चला पटापट जाऊया आता रोवणं काढायला. मंडळी बाहेर बघताय ना, पावसाला पण आता जोर चढलाय आणि बराच असा पाऊस पडतोय, दिवस रात्र पाऊस चालूच आहे. आणि मंडळी तिकडे समोर ना एक झाड आहे, तर तिथे ना एक मोर बसतो, दररोज संध्याकाळी बसतो आणि सकाळी जातो. पण आता सकाळचे आठ वाजले तरी पण अजून मोर तिथेच बसलाय. आणि बाहेर पाऊस बघा रे, म्हणजे मी पाऊस चालूच आहे. रोवणामध्ये ना आमच्या इकडे दोन प्रकार आढळतात, एक म्हणजे पांढरे रोवणं आणि एक म्हणजे थोडी तांबूस कलरची असतात तर ती रोवणं. तर एक खास वैशिष्ट्य म्हणजे जी पांढरी रोवणं आहेत ना, तर आपण आज यावर्षी ज्या जागेवरती काढू ना तर ती त्याच तारखेला, तर आज तारीख आहे वीस, तर ह्याच तारखेला आपल्या त्या जागेवरती पुन्हा मिळतात असं मम्मी सांगते. तर यावर्षी तर आपण काढूया आणि याच तारखेला पुढच्या वर्षी पण बघूया आपल्याला त्या जागेवरती रोवणं मिळतात का ते. इकडे ना काजू आहेत, काजूमुळे थोडं वाकून जावं लागते. आणि मंडळी आज रोवणं काढायला मी एकटाच आलो आहे कारण घरचे सर्व कामात बिझी आहेत. तर त्याच्यामुळे इकडे बघते बघा पिशवी आणि पिशवीमध्ये कोयती आहे, कारण आपल्याला ना रोवणं खालपासून खोदून काढायचे आहेत जेणेकरून त्यांचा देठ पूर्ण येईल.
तर म्हणजे इकडे बघताना हे बघा जबरदस्त अशी रोवणं लागले ती बघा. तर ही जाळ आहे ना जुनी, तर या जाळीमध्ये आलेत. आणि इकडे बघता ही बघा काय जबरदस्त दिसत आहेत बघा, ह्या काळ्या आहेत आणि इकडे या बघा फुलले ती पांढरी रोवणं, काय भारी वाटतं, एक नंबर. कोकणातील खरं सोनं, पांढरं सोनं, व्हाईट गोल्ड याला म्हटलं जातं, व्हाईट गोल्ड. आणि कळ्या बघा काय जबरदस्त आणि वास एवढा खमंग सुटलाय ना, भारी. इकडे एवढे आहेत आणि ही बघा इकडे एवढे आहेत. तर आज आपल्याला मस्तपैकी बेत होणार आहे रोवणांचा. आणि ही रोवणं आहेत ना, ही पांढरी रोवणं आहेत, तर आपल्याला ही याच जागेवरती ना पुढच्या वर्षी पण पाहायला मिळतील. काय भारी वाटतंय बघा. चला पटापट काढून घेऊया, आधी थोडे फोटो काढूया आणि मग ही काढायला घेऊया. तिकडे पण बरीच अशी आहेत आणि इकडे पण आहेत बघा. ह्या काळ्या पण काढूया, कारण आता परत आपल्याला यायला भेटणार नाही. आणि बऱ्यापैकी फुललेच सर्व, त्याच्यामुळे ह्या थोड्या काळ्या आहेत ना, तर त्या आपण घेऊन जाऊया. ही बघा अशी पूर्ण आली पाहिजेत, जबरदस्त. आणि काय भारी वाटतं बघा, देठ ना पूर्ण येतोय, त्याच्यामुळे खोदायची काही गरज वाटत नाही आपल्याला. एक नंबर. आणि काढायला एवढी भारी वाटतात ना, ही बघा देठ ना असा पूर्ण येतोय. कोकणातील खरं सोनं. आणि ह्या रोवणांमध्ये जास्त करून हे बघा हे भांबुर्डे राहतात, हे झाडले ना की जातात, कारण या रोवणांच्या खाली ना त्यांना पाणी लागत नाही किंवा त्यांच्यावरती डायरेक्ट पाऊस पडत नाही ना, म्हणून ते त्या रोवणांच्या खाली बसतात. हे बघा अजून बरीच काढायची आहेत आपल्याला. आपण कोयती घेऊन आलो होतो, पण त्या कोयतीचा काहीच उपयोग होणार नाही असं वाटतंय, कारण ही ना ऑलरेडी ही बघा पूर्ण देठासकट येतात. ही बघा पाऊस गेलाय, छत्री ठेवतो आणि पटापट काढून घेतो. इकडे आतमध्ये ना जाळीत पण आहे, इकडची ही बऱ्यापैकी फुलले आहेत. आणि या रोवणाचा ना देठ पूर्ण येतोय. आणि ही दोन बघा कशी लपून बसलेत. ही बघा, तर इथे माती आहे ना, त्याच्यामुळे त्यांना वरती येता नाही आलं. हे बघा, आणि याच्या आतमध्ये पण अजून एक आहे. हे बघा कुठे बिळात आहे ते, हे बघा दिसणार नाही, थांबा काढूया. खरं तर ही तुटून येत आहेत.
मच्छर एवढी चावते ना, कारण इकडे बघताय बघा मी हाफ पॅन्ट घालून आलो आहे, त्याच्यामुळे ना मच्छर पण जाम चावते आणि ह्या जाळीत असल्यामुळे ना अजूनच चावते. आणि ह्या रोवणांचं ना एक भारी असतं की ही रोवणं आहेत ना मुळापासून येतात, एकदा उपटली ना की मुळापासून वरती येतात. ही बघा अशी, हा देठ आहे ना, देठ आला पाहिजे पूर्ण. थोडी अडचणीत आहेत. इकडचीही मस्त फुललेत मंडई. इकडे बघता हे बघा छत्री भेटली आपल्याला, छत्री, पांढरी छत्री. कोकणातील जी ही रोवणं आहेत ना, ही रोवणं भेटणं किंवा रोवणं काढण्याचा जो आनंद आहे ना तो म्हणजे शब्दात सांगू नाही शकत. अजून बरीच अशी आहेत, पण इकडे ना थोडी अडचण आहे, थोडी साफ करूया. त्याच्यासाठीच कोयती घेऊन आलो होतो, जर रोवणं काढायला लागली असती ना, इकडे ना थोडी अडचण आहे, तर ती साफ करून मग काढूया. कळे बघा काय जबरदस्त दिसत आहेत, हे कळे पूर्ण आले पाहिजेत. हे बघा हा तुटला, हा बघूया पूर्ण, हा बघा हा पूर्ण आला, एक नंबर. आणि याच्यामध्ये ना भांबुर्डे बघा किती आहेत ते, हे झाडल्यावरती जातात निघून. हे बघा कसे बाहेर येतात ते एक एक एक. हे बघा इकडे बघता, हे बघा इकडे पण आहेत बरीच अशी. हे जी फुललेली रोवण आहेत ना, तर ही बघा ही पूर्ण देठापासून येतात आणि ह्या ज्या काळ्या आहेत ना तर ह्या थोड्या तुटून येतात. ही बघताना तरी बघा कशी मातीत आलेत आतमध्ये. हे बघा कसलं आहे जबरदस्त. इकडे ना हे बघा इकडे बरेच आहेत. हे एक पाण्यारलं वाटतंय, नाही चांगलं आहे अजून. तर इथे एक होतं ना, काल आलो मी संध्याकाळी तर हे ना फुललं होतं, त्याच्यामुळे आता याचा फक्त देठ राहिलं आहे आणि वरचं ना ते पडून गेलं कुठेतरी. इकडे पण आहे ती बघा, ही थोडी ना हे बघा अशी खराब होतात. भारी.
हा बघा देठ आला पूर्ण. काय काय रोवणांचा ना देठ पूर्ण येतो आणि काय काय आहेत ना, हे बघा हे कळे आहेत ना, हे तुटून येतात. म्हणजे ही रोवणं काढायला ना जाम मजा येते. हे बघा एवढी भेटली, अजून बरीच काढायची. हे बघा एवढी भेटली, अजून एवढी काढायची. एका साईडची झाली काढून, आता इकडची काढायची. ती बघा पूर्ण आतमध्ये आहेत, हात पण पोचत नाही. हा इकडे थोड्या काळ्या आहेत, बाकीचे इकडे नाही. बघा ही फुललेत मस्त. हे बघा काय जबरदस्त लांब आलं, एक नंबर, एकदम फ्रेश फ्रेश आहे ती. आणि इथे नाही बघा एक आतमध्ये कुठे येते भोंबाडात आहे. तुम्हाला जर रानामध्ये कधी अशी रोवणं मिळाली ना तर ती रोवणं अशा जाळीमध्ये किंवा अशा वारुळामध्ये असतील ना तर थोडी काळजी घ्या, कारण अशा वारुळामध्ये किंवा अशा जाळीमध्ये ना एखाद्या वेळी साप किंवा अन्य कोणत्याही जंगलातील प्राणी असण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे कधी रोवणं वगैरे काढत असाल किंवा बियामध्ये जर हात घालत असाल ना तर थोडा जपून हात घाला किंवा जपून रोवणं काढा. हे बघा तुटून आलं हे. ह्या काळ्या आहेत ना, ह्या काळ्या पण आपण घेऊन जाऊया, कारण आता एवढ्याशा काळ्यांसाठी ना परत यायला नको, किंवा ह्या काळ्या एखाद्या वेळी होणार पण नाही जर ठेवल्या आपण तर. बघा तुटून आले एक. हे बघा एवढी भेटली, अजून थोडी काढायची, हे ठेवून घेऊया आधी बाहेर. आणि याच्यावरती ना मुंग्या पण आहेत बारीक. ह्या बघा हातावरती बघा किती चढल्या. थोडीच राहिलीत, एक चार पाचच आहेत. हे बघा ही मस्त आली देठ. एक हे बघा झाली पूर्ण काढून. इथे एक दोन आहेत ती काढूया फक्त, मग झाली. हे बघा चला झाली.
हे बघा, रे बघा, एवढी भेटली आपल्याला आज रोवणं. ही पांढरी रोवणं सर्व एक नंबर. दोन दिवस मस्त भाजी होईल. हे किती बघा भेटलेत, जबरदस्त. काय भारी वाटतात बघा, एक नंबर. समोर निसर्ग सौंदर्य आणि हातात आहे कोकणातील खरं सोनं. हे बघा, चला ही पिशवीत पिशवी आणली मी छोटी, पण आता त्याच्यामध्ये राहतील काय माहीत नाही. चला पिशवीत भरतो आणि घरी जाऊया आणि तुम्हाला आता घरीच भेटतो डायरेक्ट. चला
तर मंडळी घरी आलेलो आहे आणि इकडे बघताना आपल्याला एक सूप भरून रोवणं भेटले. तर ही ना थोडी माती लागून खराब झालीत, कारण आपण एकाच पिशवीतून घेऊन आलो ना, पण पाण्याने धुतल्यानंतर नाही पूर्ण स्वच्छ होऊन जातील, एकदम पांढरे शुभ्र होतील.
लाल झाली ना, माती लागली. मी एकटाच होतो, मग काय करू. हे बघ केवढं मोठं आहे.
मला टाइम झाला.
तर मंडळी बरीच अशी रोवणं भेटली, जवळजवळ एक सूप भरलं. आणि खरं तर मंडळी एका अर्थी बरं झालं की आपण सकाळीच गेलेलो रोवणं काढायला. जर दुपारपर्यंत आपण रोवणं काढायला गेलेलो असतो ना तर ते पूर्णपणे पाणी आले असते आणि खराब झाले असते आणि मग काय आपल्याला भेटले नसते. तर मंडळी या रोवणाची भाजी ना मच्छी मटणपेक्षा पण जबरदस्त लागते खायला आणि कोकणातील दुर्मिळ भाजी म्हटलं जातं. तर ही भाजी मंडळी सर्वांनाच मिळेल असं काय नाही, जे कोकणात राहणारे आहेत किंवा कोकणातील जंगलात रानावनातून फिरणारे आहेत, खास करून मंडळी जे जास्त करून गुराकडे वगैरे जातात ना जंगली, तर त्यांनाही खास करून रोवणं, चितल्या, कोरटे वगैरे मिळतात. तर आता पाऊस संपल्यानंतर ना म्हणजे आपल्याला एक असाच अळंबीमधला एक प्रकार पाहायला मिळतो, तो म्हणजे कुमल्या. तर ह्या कुमल्या ना पाऊस गेल्यानंतर थोडा ओलावा असतो ना जमिनीचा, तर तेव्हा या कुमल्या पाहायला बऱ्याच प्रमाणात पाहायला मिळतात, म्हणजे एका ठिकाणी बऱ्याच अशा येतात. तर चितल्याचाच मोठा प्रकार म्हणजे ते चितल्याचाच मोठा भाऊ किंवा मोठी बहीण म्हणताय तर असा हा प्रकार असतो. तर म्हणजे आज थोडी गडबड आहे, कारण आमच्या आज खाली लावणी लावायला जायचं आहे, त्याच्यामुळे थोडी गडबड चालू आहे. तर मंडळी तुम्हाला आजची कोकणातील रोवणाची व्हिडिओ कशी वाटली? जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि हो, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजची व्हिडिओ इथेच थांबूया आणि भेटूया कोकणातील अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.